ओके, काय सांगाल एकंदरीत आज जे आंदोलन करले आहे त्याबद्दल काय सांगाल?
आज आम आदमी पार्टी महाराष्ट्र राज्याच्या वतीने आणि इंडिया आघाडीच्या सर्व घटक पक्षांच्या वतीने अरविंद केजरीवालांना जी ईडीने अटक केलेली आहे, त्या अटकेच्या निषेधार्थ, या जुलमी राजवटीच्या निषेधार्थ, मोदी शहा आणि या सर्व हुकुमशहांच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं. यांचा एक अजेंडा असा होता की अरविंद केजरीवालांना अटक करून विरोधी पक्षांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करायचं, परंतु हे जे भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा यांचा जो प्रयत्न होता तो आम्ही हाणून पाडत आहोत. आम आदमी पार्टीचा किंवा इंडिया आघाडीचा कुठलाही कार्यकर्ता घाबरलेला नाही आहे, त्यांच्या दडपशाहीला बळी पडलेला नाही आहे. यासाठी आज आम्ही या ठिकाणी भाजप कार्यालयावर चालून आलो आहोत.
वंदे. अरे बीजेपी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं.
अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार जनता से डरती है, उनसे आगे करती है, आगे करती है. अरे मोदी सरकार जनता से डरती है, अरे मोदी सरकार जनता
द्या ना गोष्ट, द्या ना गोष्ट, द्या ना.
अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार.
पार्टीचा, इंडिया आघाडीचा, आम आदमी पार्टीचा.
अरे जब जब मोदी डरता है, जब जब मोदी डरता है, जब जब मोदी डरता है.
इन्कलाब, इन्कलाब, इन्कलाब! भारत माता की! मोदी सरकार, मोदी सरकार! तमाम माझ्या नागरिकांना हात जोडून सांग विनंती आहे, 2024ला मोदीचा सुपडा साफ केल्याशिवाय ही जनता गप राहणार नाही, लक्षात घ्या. मोदी सरकार, तुम्ही 70-70 हजार कोटी रुपये भ्रष्टाचार केलेले नेते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री केले.